श्री स्वामी समर्थ. सगळ्या माझ्या गोड ताईन दादांचं स्वागत आहे भक्ती बाबर ब्लॉगमध्ये आणि भोगीच्या खूप साऱ्या हार्दिक शुभेच्छा. आणि भोगीचा दिवस आहे, पहाटे मी 4ला उठले, आंघोळ करून आले, भोगीच्या भाजीच्या तयारीला सुरुवात केली. तर पहाटे 4ला का केले ते सांगते तुम्हाला. तर आहो सकाळी 6, 6:15ला गावाकडे जाणार आहेत, तर मला द्यायचं आहे भोगीची भाजी बनवून गावाकडे आहोसाठी आणि नणंदबाईसाठी. तर दोघांसाठीच ते कुठं तिथं करणार, त्यामुळं म्हणलं इथूनच बनवून द्यावं, तिकडं फक्त गरम गरम भाकरी किंवा चपाती करून ते जेवण करतील. तर इथं लागले मी लसूण सोलायला आणि कुकरमध्ये तुम्हाला दिसते इथं ठेवलेलं कुकर. तर वाटाणा आणि शेंगदाणे त्यामध्ये मी शिजवून घेतलेले आहेत, रात्रीच भिजवलेले होते. ताटामध्ये टोमॅटो, वांगे, बटाटे काढले, हिरव्या भाज्या ते सगळे मी चिरून घेतले एका मोठ्या ताटामध्ये परातीमध्ये काढून. तर लसूण सोलून घेते आणि लसूण खोबरं बारीक करून घेऊया, थोडंसं जिरं टाकून, आणि परत मग आपण आता फोडणीला सुरुवात करूया. तर आहो, समर्थ, सम्राट तिघं पण बाहेर झोपलेत, तर आतून मी दार लावून घेतले कारण आतला आवाज त्यांना जायला नको. तर या ठिकाणी हे बघा मी सगळं साहित्य भोगीच्या भाजीचं तयार केलं आहे. तर आमच्याकडे याला खेंगट पण म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात कमेंटमध्ये सांगा. तर माझ्याकडे 2च तास आहेत आणि ह्या भाजीला थोडंसं वेळ जास्त लागतो, म्हणजे एक ना एक साहित्य. आणि रात्री मी कसलीच काही तयारी केलेली नव्हती, फक्त सगळं जे काय होतं ते सगळं फ्रीजमध्येच ठेवलं होतं, काढलंसुद्धा नव्हतं. सकाळी उठल्यानंतर सगळं मी ताटामध्ये किती भाजी बनवायची, काय काय साहित्य लागतं हे सगळं काढून घेतले. आता या ठिकाणी बटाट्याची साल काढून घेते. तर बटाटा शिजवून घेतलं तरी चालते, पण मी नाही शिजवून घेतलेला, वेळ नव्हता, त्यामुळं म्हणलं डायरेक्ट चिरून घेऊया. तर बटाट्याचे मी मोठे मोठ्या फोडी करते, कारण शिजलं तर त्यामध्ये लय गाळ होऊन जाईल, त्यासाठी मोठ्या मोठ्या. आता तुम्हाला दाखवते की इथं मी काय काय साहित्य घेतलेलं आहे पटकन. तर हे आपण शिजवून घेतलेले आणि इथं वांगं हे सगळं मसाल्याचं पदार्थ आहेत घेतलेत. तर कढईमध्ये तेल थोडंसं जास्त दिसतंय, 1 चमचा भरून जिरे मोहरी टाकली. जिरे मोहरी छान तळून घ्यायचे, म्हणजे फोडणीला छान अशी चव येते. इथं टाकलेलं आहे मी लसूण, खोबरं, जिरे बारीक केलेलं. इथं टाकलेलं आहे मी मोठे 3 टमाटे आणि कोथिंबीर, कढीपत्ता. तर कोथिंबीर मी फोडणीतच टाकली, म्हणजे पूर्ण फोडणीला छान अशा आपल्या सुगंध येतो आणि चव येते. वरून कोथिंबीर टाकायला मला तरी आवडत नाही, ती कच्चीच राहते त्यासाठी. आणि आता हे बघा याच्यामध्ये ऊस आहे, बोरं, शेवग्याची शेंग, घेवड्याची शेंग, बटाटा, आमटीची भाजी, मेथीची भाजी, यामध्ये आहे चवळी, वटाणा, शेंगदाणे, वांग, आणखीन काही ऊस आहे त्यामध्ये. तर हे सगळं फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे छान असा खमंग फोडणी बसते त्याला. आणि इथं टाकलेलं आहे काळं तिखट, मीठ, हळद, तीळ आणि शेंगदाण्याचं कूट. त्याच्यामध्ये अखंड तीळ पण आहेत. शिजण्यापुरतं पाणी टाकूया आपण, याला आता झाकून ठेवूया. तर मला जवळजवळ अर्धा तासापेक्षा जास्त वेळ लागला आपली ही भोगीची भाजी शिजण्यासाठी. तर पाण्याची थोडीशी रस्साच केलेली आहे मी. हे बघा, या ठिकाणी आता मी अधनंमधनं हलवते, कारण आपण त्याच्यात तीळ आणि शेंगदाण्याचं कूट टाकले ते बुडाला जाऊन चिटकू शकते, त्यासाठी हलवत राहायचं. मस्त असा सुगंध हे आहे, म्हणजे छान येतोय घरामध्ये. हे बघा, आपली भोगीची भाजी तयार झालेली आहे खेंगट. तर आता मी काय करते,
माझं भोगीची भाजी बनवून झाले. तर आता आपण दार उघडून बाहेर जाऊया, कसं वातावरण आहे बघू चला.
तर बघा, माझी भाजी झाल्यानंतर मी बाहेर आले तर पूर्ण पूर्ण अंधार आहे, आणखीन कसलाच उजेड पडलेला नाही. हे बघा माझ्या रूमच्या बाहेरला व्ह्यू. तर संध्याकाळ अशी असते, खूप खूप अंधार आहे.
वेळेस येताना कॅटल्या आला परत इथून द्यायला हीच नाही की आता कॅटल्या बारक्या हो, तूप घालून दिलेल्या, भाजी घालून दिलेल्या, परत पुढच्या वेळेस द्यायला.
भाजी थोडीशी गार झाली तर आता मी कॅटलीमध्ये भरून देते गावाकड. तर डब्यामध्ये न देता कॅटलीमध्ये देते, म्हणजे डिक्कीमध्ये तसाच कॅटली उभा ठेवता येते आणि सांडणार पण नाही. तर दोघांसाठीच देते आणि देण्यासाठीच मी एवढ्या पहाटे 4ला उठून केलेली आहे.
चाललंय त्याला कळलं बघा.
तर इथं माझं झालेलं आहे कॅटली भरून, हे बघा. तर चला आहोला देऊया आणि आहो आता निघणार आहेत गावाकडे.
खेंगट खेंगट खेंगट. Good morning, good morning,
Good morning.
Samarth, good morning, good morning.
Samarth उठला. दररोज मी किती उठवते तर उठत नाही. आज पप्पा जाणार होते आणि त्याला असं पण सुट्टीच होती, त्यामुळं तो उठला आणि आता पप्पाला बाय करण्यासाठी बाहेर आले. आणि आम्ही बाहेर गेलो तोपर्यंत सम्राट पण उठलेला आहे. हे बघा, असं आहे आपलं बाहेरून घर. उजेड पडायला सुरुवात झाली, पण थंडी भरपूर आहे, धुकं पण पडतंय.
तर निघालेले आहेत आहो आणि समर्थाला म्हणत होते चल गावाकडे, त्याला जाऊ का नको असं त्याची मनस्थिती झाली होती, कारण त्याची इथं क्लासेस आहेत. आणि मी आता व्हॉइस ओव्हर करते. माझ्या मांडीवर बसलेला आहे सम्राट आणि ऊ पप्पाला बघून ऊ ऊ ऊ त्याचं चाललेलं आहे गप्पा. तर तुमच्या लक्षात आलंच असेल की सम्राट कसा करतोय ते मध्ये मध्ये.
भोगीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. मी सम्राट आता उठलोय मी दंगा मस्ती करायला, पण मम्मानं तुझ्या आधी भाजी कडून घेतली, तुला माहीतच नाही. बच बच, तुला माहीतच नाही. तू मध्ये मध्ये करायला इथून ना मला. हो गो, आज मम्माने साडी घातली, खालून वर बघते माझं बाळ. हे बी पिल्लू उठले माझे, हे बघा इकले इकलं तकले. खाली उतरायचं, उतरा. हॅपी हॅपी फॅमिली जी. इथं बघा माझे दोन्ही पिल्लू खाते तर भाजी चपाती छान झाले ना. हे बघा त्यांच्यासाठी ताट आहे.
तर आता करते या ठिकाणी मी सुगडं पूजा. तर सुगडं तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे पितळचे कसं काय, तर गेल्या वर्षीच्या पण मी ब्लॉगमध्ये दाखवलेलं होतं की माझे सुगडे पितळचे आहेत आणि हे आणलेले आहेत काशी रामेश्वर. तर हे बघा अशा पद्धतीचं, म्हणजे याला मी काढून घेतलं, पॅक करून ठेवलेलं होतं. तर ते गावाकडून आणलेले, तर स्वच्छ करून परत त्याला म्हणजे थंडीमुळं त्यावर डाग पडतील म्हणून मी त्याला परत कॅरीबॅग लावून ठेवलेली होती. आणि आपलं जे सुगडं पारंपरिक पद्धतीनं आहे, माझ्या सासरची पद्धत, त्याच पद्धतीनं करते मी. तर काही व्ह्युअर्स माझे म्हणजे मराठवाड्यातले आहेत, तर त्यांना वाटेल की हे काय वेगळं, तर हे माझ्या सासरची पद्धत आहे आणि माझ्या माहेरची पद्धत वेगळी आहे. असं झालं माझ्यासोबत की धड मी माहेरची करू का धड मी सासरची पद्धत करू मला समजत नाही. पण मी करायचं तिथं सासरचीच करते आणि मला जे सासरी पद्धत नाही म्हणजे तो सणच नाही, तो सण मी माहेरच्या पद्धतीनं करते आणि तुमच्यासोबत पण शेअर करते. तर या ठिकाणी मी घेवडा, वाटाणा, ऊस, बोरं, काकडी, गाजर. तर माझ्या माहेरी ते वेगळं टाकतात, म्हणजे सगळं शेंगदाणे हे असं फोडून असतं, हरभरा सोलून असतो, परत हे पेरू चिरून असतो. पण जी सासरची पद्धत आहे त्याच पद्धतीनं मी इथे सुगडं पूजा केलेली आहे देवघराच्या समोर. हे बघा एकदम साध्या सिंपल पद्धतीनं. पोरं दोन्ही पण झोपलेत तोपर्यंत म्हणलं पूजा करून घेऊया. तर तुम्ही पण अशीच पूजा करता का मला कमेंट करून नक्की सांगा, तुमच्याकडे पद्धत कशी आहे. आणि आता हळदी कुंकू लावून घेऊया.
तर छान वाटतात मला म्हणजे पितळेची सुगडे. तर आता इथं ओढणी आहे छोटीशी, तर ती ओढणी आपण त्यावरती पांघरू घालूया. तर हे आता इथं मी तांदूळ टाकले आणि त्यावरती थोडंसं गुलाल टाकते. ही माझ्या सासरची पद्धत आहे. माझ्या माहेरी त्याच्यात तिळगुळ ठेवतात आणि जे सुगड्याच्या आत वाण असतो त्यानं ववसतात. आणि माझ्या माहेरी आणि सासरी म्हणजे तीळ आणि सॉरी तीळ नाही, तांदूळ आणि गुलालनं ओवसतात. तर आता मी इथं <coughs> रांगोळी काढते. तर जागा खूप कमी आहे, कमी जागेतच आता ॲडजस्ट करून माझी देवपूजा असते. गावाकडं मी छान असं प्रशस्त पूजेची मांडणी कुठलंही असू द्या, पूर्ण डेकोरेशन हे मी व्यवस्थित करू शकत होते. जागा भरपूर होती आपल्या किचनमध्ये, तर इथं जागा नाही आहे. या जागेमध्ये मी छानपैकी पूजा करायचा प्रयत्न करते आणि तुम्हाला दाखवण्याचा.
तर या ठिकाणी
आणि अशा पद्धतीने झालेली आहे आपली सुगडं पूजा.
जास्त काही केलेलं नाही,
तर तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. परत एकदा तुम्हाला भोगीच्या आणि मकर संक्रांतीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये लवकरच.
आपली आता छान अशी पूजा झालेली आहे भोगीची. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, माझी पूजा कशी वाटली? नाना वारले त्यामुळं मी साधी सिंपल पूजा केलेली आहे, विशेष काही केलेलं नाही आणि त्यामुळेच मी साडी पण साधीच घातलेली. तर अशी होती माझी भोगीची पूजा. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि चला पुढच्या ब्लॉगमध्ये आपण लवकरच भेटू, तोपर्यंत सगळ्यांना बाय. श्री स्वामी समर्थ. आरशात कशी दिसते मी? साईडनं नाही छान वाटत, समोरूनच छान दिसते. बाय.